ओम नम शिवाय, हर हर महादेव. आपण हे जे शिवमंदिर बघत आहात, हे श्री क्षेत्र वैद्यनाथ महादेव मंदिर माळमाथ्यावर देवघट गावी असून हे मालेगाव तालुक्यातील शिवमंदिर आहे. हे साधारणतः 350 वर्ष जुनं मंदिर असून हे यादवकालीन मंदिर असेल असं येथील लोकांच्या सांगण्यावरून कळालं. हे अगदी निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं मंदिर आहे. येथे असंख्य भाविक दरवर्षी महाशिवरात्रीला आणि दर सोमवारी वारंवार येत असतात, कारण हे जागृत देवस्थान आहे. तरी मी सर्वांना सांगेल की एकदा देवगडच्या वैद्यनाथ महादेवाला अवश्य भेट द्यावी. आपण आता ह्या मंदिरात जाऊन भोले शिवाचं दर्शन घेऊया. या, तुम्ही माझ्याबरोबर या. या, आता आपण बघूया या शिवमंदिरात महादेवाचे वाहन नंदी महाराज आहेत प्रथमतः. त्यानंतर गाभाऱ्यात एक शिवलिंग जे आपण हे सगळ्या फुलांनी या मंदिराला सजवलेलं आहे. या शिवमंदिरास मी सर्व भाविकांना विनंती करेल की अवश्य एकदा भेट द्या. हर हर महादेव.